1, 2, 3. Pari, तू काय करते? अगं चिऊ, मी अभ्यास करते. तू शाळेत जा. अगं चिऊ, आज रविवार आहे, मग रविवारचं पण शाळेत पाठवते का? अगं पण तिकडं आले. अगं चिऊ, आज रविवार आहे ग. नाही, रविवार आहे म्हणते, रविवार नाही. अगं Pari, पण झालं आणि शाळेत जायचं. अगं चिऊ, शाळा आज शाळेला सुट्टी आहे ग. आणि पाटीत किती आणली? त्या पाटीचा राहू दे तू. काय तुला बोलायचंय ती पहिलं बोल. तरी पाटी दे. अगं चिऊ, तू काय शाळेत जाती का? मी शाळेत जाती.
अच्छा.
तुला कशाला लागते ग पाटी? अगं Pari, झाडाचे पेन हाय. काय म्हणते तू? नीट बोल, स्पष्ट बोल ग. अगं Pari, झाडाचे पान खाय. तू तुळशीचं पान खायचंय? जा की मग खा. मला अभ्यास करायची, अभ्यास करायची आणि. अगं चिऊ, तू शाळेत जात नाही ग अजून, तुला टाइम आहे शाळेत जायला. मग खाऊन जायची. अगं चिऊ, मला अभ्यास करू दे. परत बाई मला मारतील उद्या. अगं परे, मला नाही बाई आणायची आणि मारत नाही तुला बाई.
तू समझा?
मारत नाही म्हणजे? अगं चिऊ, अभ्यास नाही ना केल्या बाई काठी आणते त्या. काठी? हो, काठी आणते त्या. अगं Pari, झाडीला आणायची केल्याला. काय बोलती काय की बुबडी झाली काय तू? अगं चिऊ, मी काय देत नसते, माझा अभ्यास चालू आहे.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
तुझ्या मम्मीचे नाव सांग. जा सांग पळ.
तू तो गया बेटे.
मम्मी.
काय ग बाई?
पाटी दे.
Pari पाटी दे नाही. ए Pari, अगं दि की तिला पाटी, माझं डोकं लय दुखायला लागलंय बघ.
जा मम्मी, मी नसते देत. ती काय शाळेत जाते का? मला अभ्यास चालू आहे माझा.
अच्छा.
बाळा, तू मोठी झाली ना, तुला बी आपण त्याच्यापेक्षा मोठी पाटी आणू हा.
मम्मी, मला पैसे दे.
पिल्या, माझं डोकं लय दुखायला बघ, मला उठू सुद्धा वाट नाही. बरं थांब. ए Pari, तिला बिस्किट आणून दे.
बया, अभ्यास करते तर उठवलंय मला.
यो क्रीम कसले हे फुटलेलं. धर खा, नीट पकडा. हम्म. करता.
हा बाळा, लय डोकं दुखायला अरे.
अगं मम्मी, बिस्किट खा.
बिस्किट खाऊ? मला नको बिस्किट.
बया, चिवचा लई ताप असतोय. मम्मा.
केक खायचा तुला? ए परी, चिवला केक दे बरं.
बया, अभ्यास करती तर अभ्यास करून द्याय नाही. आता उठा, नाही दिलं तर मम्मी परत मारायची. बरोबर देते, थांब. अगं चिवट, तुझं पोट भरतय का नाही ग? सारखं मला उठवायला लागली. खा, वरच क्रीम क्रीमच खाऊ नको, सगळं खा. बया, मला काय अभ्यासच करून द्याय नाही. उद्या आता शाळेत गेल्यावर बाई मला लय हाणत्याने परत. अगं मम्मी, मला लाडू खायचे.
लाडू खायचा आहे? ए परी, परी, तिला लाडू दे ग आणून.
आव. बया, आता दोनदा झालं, चिव काही मला अभ्यासच करून द्याय नाही. बिस्किट दी, कुठं केकच दी, कुठं लाडूच दी. थांब, देते लाडू. हा धर. तू तेवढं तरी खा, मग मला ही कर. तेवढं खायचं नाही आणि परत ही करायचं.
खा की बाय.
बस की.
खा खा. अगं चिऊ, तुला खायचा नाही तर कशाला मागवला ग?
अगं मम्मी, मला लाडू नाही का?
लाडू नाही आवडत? मग कशाला बाळा मागितला रे?
मला पप खायचे.
लॉलीपॉप खायचा?
हा.
ए परी, ती लॉलीपॉप दे फ्रीज मधला तेवढा.
हा. बर बर. बया, काय गडे, अभ्यास सुद्धा कर नाही, माझा पिना पाडायला लागली. थांब देते बाई, तुला सारखं काय ना काय खायचं.
बघ मम्मी, मला लाडू आणायला लावला. बघ माझी बेजारी कशी करती. लाडू खाल्ला नाही, माझी बेजारी करायला लागली मरणाची.
परे उग माझं डोकं लय दुखायला लागले, बघू शांत बस.
बाई ही पण खोलला नाही. हा.
अगं पडत नाही बाबा. कशी
मी चुर चुर बोल नको. ही धर लॉलीपॉप खा. आता काय मागू नको, मला लय कंटाळा आलाय.
मी मला ॲपल खायचं.
ऍपल खायचं आहे. ए परी, तिला ऍपल आणून दे ग.
हं, कळली आता मला ही जी नाटक.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
धर बाई पाटी. पाटीसाठी जीव चाललेला. अगं चिऊ, तुला मी पाटी दिली नाही तर माझा हे आण ते आण सारखं मला पळवलं. झालं का तुझं समाधान? मला सारखं पळवत होती.
बाबाला अभ्यास करून कर. आधी काय दिलंय? अगं परी पहिलं ना तशी पाटी.
आधीच तुला पाटी दिली असती तर मला इतकं पळवलं नसतं.
बर मम्मी, मला लाडू दे की, बिस्किट खायला दे की.
बर. अगं थांब, मला पाठ करायची.
हा, करा करा म्हणा मम्मीला.
मम्मी बिशी थांब.
बर मम्मी, बिस्किट दे खायला.
मला पाठ करायची.
हा, करा करा.
म्हण बर मम्मी.
थांब, मला पाठ करायची.
हा, बोला.
मम्मा पाठ करायची आणि पान कर, पान करून करायची.
हम्म, ओके.